कोकण कन्या तुतारी पकडून सांगा येणार काय पाहून. कोकण कन्या तुतारी पकडून सांगा येणार काय पाहून. स्वर्गनगरी कोकणात आता सुरू झाली लावण. स्वर्गनगरी कोकणात आता सुरू झाली लावण. सकाळच्या पाराला बैल बांधलाय जोताला, बैल बांधलाय जोताला. कोकणी माणूस आता लागलाय कामाला, आता लागलाय कामाला. हे सकाळच्या पहाराला न्यारीला हाय घाऊन, सकाळच्या पहाराला न्यारीला हाय घाऊन. स्वर्गनगरी कोकणात सुरू झाली या लावण. स्वर्गनगरी कोकणात सुरू झाली या लावण. स्वर्गनगरी कोकणात सुरू झाली या लावण.
तर नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळ सकाळ तुमचं थेट कोकणातून स्वागत करतोय आणि आपल्या चॅनलच्या आणखीन एका व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. तर मंडळी, आता कोकणात लावण्या सुरू झाल्या आहेत आणि आम्ही पण 2 दिवस झाले लावणीला सुरुवात केली. आज आहे रविवार, तर मी पण सुट्टी घेतली. अमरला रविवारी सुट्टी असते. तर आता आम्ही जाणार थेट शेतात चाललो आहे, मळ्यात आमच्या. तर आमची मळ्यातली लावणी कशी असेल ते तुम्हाला या व्हिडिओतून दाखवण्याचा मी प्रयत्न करतोय. तर व्हिडिओ पूर्ण बघा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर कोकणातली मजा सारी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा कोकणवारी. तर चला मंडळी, आता थेट जाऊया आपल्या मळ्यात.
तर मंडळी चला, निघालो आता थेट शेतामध्ये आणि इकडे आपला सोन्या. तर आज कामाला जायचं आहे आणि इकडे बंड्या, अमरनी बंड्याला सोडला आणि मी आता सोन्याला घेतोय. हो, तर चला मंडळी, निघालो शेतात आणि हे आपलं घर आणि ते बघा तिकडं पण चालले शेतात. ही आपली वाडी आणि आता जाऊया पटापट. चल हल. हे. शान, ऐ, चल. ए चल सोन्या, थोडे दिवस आता काम आहे आपलं, आता कामाचे दिवस आहेत, लवकर जायला पाहिजे, काम व्हायला पाहिजे आपलं. चल, काम झालं की मग आपल्याला चरायला सोडणार कसं. हो सावकाश, इकडे बुलबुलीत आहे, पाय सरतात ना. हां चल.
तर चालू शेतात, सुंदर अशी सकाळ, गारवा जरा लागतोय आणि जाता जाता दोन शब्द सुचतायत ते तुम्हाला ऐकवतो. सोन्या पण आहे आपल्यासोबत, हा बघा. तर शब्द असे आहेत. का हो पाहुण माझं जरा ऐकून घेणार का, आमच्या मदतीला तुम्ही येणार का? का हो पाहुण माझं जरा ऐकून घेणार का, मदतीला आमच्या तुम्ही येणार का? आमच्या कोकणात लावणी लावायला येणार का? अरे अरे अरे, बैल पडलो. आमच्या कोकणात लावणी लावायला येणार का? तर मंडळी, कोकणामध्ये जर तुम्हाला लावणीचा आनंद घ्यायचा असेल, ही मजा अनुभवायची असेल तर या आमच्या मळ्यामध्ये, थेट कोकणात. चला, आता आलोय मळ्यात. तर आता इकडे जोत बांधलं जात आहे. पाहू शकता तुम्ही कसं जोत बांधतोय अमर.
वरचा घेऊया.
पारंपरिक पद्धतीने म्हणजे जोत आहे आमचा आणि जोताच्या साहाय्याने आम्ही लावणी करतो दरवर्षीच.
काय बरोबर आहे. हा.
घ्यायलाच. तर नमस्कार मंडळी, आता मळ्यात आलो आहे आणि जोत बांधून घेतलेला आहे आम्ही आणि नांगरटीला सुरुवात होते. पाऊस पडणं गरजेचं आहे, कारण इथं दळा जरा सुकलेला आहे. तर येरे येरे पावसा तुला देतो पैसा, येरे येरे पावसा तुला देतो पैसा, आधी लागला असं वायसा, आता झाला कुठे नाहीसा. तर काम चालू झालं आणि आता पाऊस नाहीसा होतोय, तर गरज आहे त्याची. तर मला वाटतं की पावसानं यावं आणि सर्वांना त्या पावसाची गरज असेल, कारण आमची जशी इकडे सुक्क आहे ना, तसं काही ठिकाणी कुरियडी भाग आहे, तिकडे पण पाण्याची गरज आहे लोकांना. तर तू ये, कारण गरज आहे. आता लावणी चालू झाली, खऱ्या अर्थानं आता लावण्या सुरू केलेल्या आहेत आणि आमची शुक्रवारची लावणी आहे मित्रांनो. 6 जूनला आमचे पेरे झाले. साधारणतः पेरा केल्यानंतर 21 दिवसांनी दाड लावणीला होते, असे पूर्वीची आमची माणसं आहेत जी त्यांचा एक हे आहे, अंदाज आहे की 21 दिवसानंतर दाड लावणीला होते. तर 21 दिवस झालं, 21 नाही तर 25-26 दिवसानंतर आमची दाड आता आम्ही लावाय घेतलेलं आहे. आणि बघ, पाऊस, गाणं म्हटलं आणि पाऊस आला, वा वा क्या बात आहे. तर मंडळी, आपली शुक्रवारपासूनची लावणी, इकडे दोन दळे लावलेले आहेत आणि इकडे दोन दळे, असे चार दळे झाले. हॅलो, आणि आता इकडे पाऊस आलेला आहे. चला मंडळी, पाणी मारायला लागेल, काहीतरी गरज आहे अमरला. तर चला जाऊया आता, अमरला मदत करूया. आणि आजची लावणी कशी असेल तुम्हाला या व्हिडिओतून नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट जे काय करायचं आहे ते करा, पण व्हिडिओला लाईक नक्की द्या आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सुंदर असं पावसाचं आगमन, दमदार शानदार. इकडे तुम्हाला दाखवतो, हे बघा. काय रे? तर मंडळी, इकडे आता चिखल केला जातोय, पण चिखल करायच्या आधी ज्यावेळी पेरे झाले, त्या पेऱ्या झाल्यानंतर कोकणामध्ये कसं फोड होते सुरुवातीला, फोड झाली की त्याची बेर होते आणि फोड बेर झाली की चिखलीला काय तेवढा त्रास होत नाही. मग त्यानंतर काही जण 2 तास करतात, काही जण 3 तास पण करतात. तर आता आपल्याला इकडे 2 तास करायचे आहेत. आता 1 तास फिरतंय पहिलं, त्याच्यानंतर दुसरं असणार आहे ते आपलं चिखल तास. आणि चिखल तास झालं की आपल्याला लावायला घ्यायचं आहे. तर आई वगैरे येईल नंतर थोड्या वेळानं, घरी थोडं जेवणाचं वगैरे बघते, ती उशीर येते, पण तोपर्यंत आपण इकडे मूठ वगैरे घेऊन येतो. आता खाली जातोय, खालच्या शेतावरती दाढ काढलेली आपली, कारण इथली दाढ पाणी गेलं होतं त्याच्यामुळे दाढ काढायची काल थांबवलेली, तर मूठ धुवायला पाणी नव्हतं. आता जातो खालच्या शेतावरती, तर काल दाढ वळलेली आहे थोडीशी, ती घेऊन येतो. चला तुम्ही पण या. मंडळी, आपण आता आलोय दुसऱ्या शेतावरती. तिथे आपली दाढ आहे, ती थोडी दाढ काढलेली ती तो वर घेऊन जातो. आणि तुम्हाला आता जो मळा दाखवला हा मळा संपूर्ण मळा या ठिकाणी अजून लावायचा आहे. म्हणजे तशी अजून लावणीला सर्वांनी सुरुवात नाही केली, थोडी थोडी आता घरगुती लावण्या लावल्या जात आहेत. त्यानंतर मित्रांनो प्रॉपर इकडे लावणी म्हणजे खऱ्या अर्थाने सर्वजण लावणी लावतील आणि मग मळा हा भरून जाईल. तर ही बघा इकडे काल दाढ काढत होतो, वरती काम नाही चाललं तिकडे, म्हणून इकडे एक दला लावलेला खाली खालचं, कारण पाणी भरतं मग नंतर वाढलं की. तर आता ही दाढ मला घेऊन जायचं आहे तिकडे वरती. आणि काका बघा इकडे गाई घेऊन आले चरायला, गाई सोडल्या नाहीत त्यांनी. चला आता ही दाढ घेऊया आणि वरती जाऊया. तर आता आपण इकडे खालून दाढ आणली बघा, आपली दाढ पाहू शकता तुम्ही केवढी आहे बघा, एवढी आपली दाढ आहे. हा मूठ बघा कसा बांधलेला आहे, ही दाढ आहे. आणि ते लागली तर इथली थोडी काढायची. आणि इकडे आता एक तास पूर्ण होत आलंय, म्हणजे एक पहिला तास होतोय, त्यानंतर आता चिखल तास लावलं जाणार आहे. तर बघा आपली जोडी बघा, बंड्या आणि सोन्या. मित्रांनो जसं घाटावरती आता सध्या ट्रेंडिंगला आहे दोन बैल बैलगाडा शर्यतीमध्ये बकासूर आणि मथुर, पण कोकणात जर तुम्ही पाहिला तर कोकणात प्रत्येकाचा शेतामध्ये असे दोन बैल तुम्हाला कष्ट करताना दिसतील. त्यांचे कष्ट या शेतीसाठी महत्त्वाचे आहेत मित्रांनो. हे बघा आता तास फिरवला आणि पहिलं उभं होतं, आता आडवं लावलं, म्हणजे चिखल तास लागले आता, कारण आपल्याला लावणी अशी करायची आहे वरून खाली, त्यामुळे बघा. तर इकडे चिखल होत आले, आता आम्ही लावायला घेतोय. आणि ढग बघा सुंदर असं पावसाचे ढग तुम्ही पाहू शकता. अमर नांगरतोय आणि इकडे कारभारीन आलेली आता शेतात. तर पाहू शकता इकडे आवे घातले जात आहेत, दळा लावला जातोय, सुंदर अशी लावणी. आणि इकडे बाबा पण आणि आई, आणि इकडे आणखीन एक माणूस आलेला आहे बघा, पक्या दादा. पक्या दादा बघा पावसाला ही खोल कधी घेतली हो? हा मस्तपैकी बांधून बिंधून एकदम पावसात भिजाय नको म्हणून. मित्रांनो कागद बघा, आता कागद तुम्हाला असे कोकणात सगळीकडं बघायला भेटतील, सगळ्यांच्या अंगावर पावसात लावणी लावताना. भिजायला होतं जरासं पण बरं. हे बघा आमचं पण आहे, तर बघा इकडं 1 2 3 3 आमचं कागद आहे. तर आता व्हिडिओ काय जास्त करत नाही, कामाला मदत करतो. चला लावणीला जातो.
हा बघ, हा बघ.
मंडळी, इकडे दळा लावायला सुरुवात केलेली आहे. मोठा असा दळा आहे आमचा आणि आम्ही तिघं चौघं आहे, नांगरतोय. आणि हा बघा, एक माणूस वाढला. आज सुट्टी आहे, रविवार आहे. ईशान, हाय कर. ईशान पुसाळकर, पुसाळकर शेठ आलेले आहेत इथं आमच्या मदतीला आणि आता जोत धरणार आहे. धर धर धर, जा रे, धर. अमर दे जरा, जा अमरच्या हातावर फक्त हात ठेव.
हात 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 ठेव. हे हात हे धर रे. होय, हात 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 ठेव. हा असं हा. हाका पुढे, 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 हाका पुढे. या, ही बाई. आणि इकडे, आणि.
इकडे बघ, इकडे बघ.
जाऊ रे, जास्त जाऊ रे.
चौकास चौकास, चिखल आहे. तर आज सुट्टी आहे ईशानला. ईशान रत्नागिरीत असतो शिकायला, पण सुट्टी असली की घरी इकडे येतो मालगुंडला, गाव आपल्या घरी. तर आलाय तो आता आमच्या शेतात. काल पण होता. त्याला माशेनी कुर्ल्यानी कासव पाहिजे पण सापडत नाही. तर चला आता पुन्हा जाऊया लावायला. मोठा दळा आहे, बघूया किती वेळ जातोय लावायला. तर मंडळी, लावणीचं काम सुरू आहे आणि इकडे दोन माणसं वाढलेली आहेत आपल्याकडे, थेट राजापूरवरून इकडे आलेले आहेत. बघा तुम्ही पाहू शकता. मग आवड असेल ना तर मित्रांनो सवड मिळते कुठच्याही कामाला. आणि हा बघा, हा एक दादा आहे. अमरच्या कामातली ही सगळी मंडळी आहे. हा थेट आमच्या शेतावरती आलेली आहेत. दाढ संपले तर आता थोडा नाश्ता विश्रांती घेऊया आणि नाश्ता करूया. या चला. आणि नांगरगी झाली तशी बैलांना चराय सोडले. हा इकडे एक आणि हा बंडे. आता दोघं पण कसे पोट फुगवतील आणि घरी जातील. मग दुपारनंतर येऊ आणि हा दळा करू. तर मंडळी, आता नाश्त्याची वेळ झाली आहे, तर तुम्ही पण या सर्व नाश्त्याला. नाश्त्याला काय आहे तुम्हाला दाखवतो. आणि शेतात नाश्ता करायची मजा ही वेगळीच असते. तर पाहुणे पण आपल्याकडे आलेले आहेत दोघंजण सवड काढून. तर आवड असेल तर सवड नक्की मिळते आणि कोकणात शेती लावायला मजा वेगळीच असते. तर आता नाश्ता बघूया काय आहे. तर इकडं आईनं आणलं ना कांदे पोहे, पोहे पोहे, कांदे पोहे, मस्तपैकी कांदे पोहे. आणि हे दादा आलेत आपल्याकडे मदतीला, त्यांना देखील आपण नाश्ता देऊया मस्तपैकी.
येवा खा आणि पावसाला लोट. आता काय मारा नको, या दाण्याला फक्त पाणी नाही आहे.
काका, अर्धी आहे ती लावायला लागणार ना?
तर मंडळी, सकाळी आपण नाश्ता वगैरे केला आणि त्यानंतर एक दला लावलेला आणि दाढ काढायला गेलो. दाढ काढली आणि मग घरी गेलो. तर घरी गेलो, मस्तपैकी जेवलो. पाहुणी आली होती, त्याच्यामुळे जरा चिकनचा आज बेत होता, रविवार होता, त्यांच्यासाठी पण चिकन वगैरे केलं होतं. तर जेवलो, आराम केला आणि आता पुन्हा आलो आहे शेतामध्ये. तर आत्ता आपल्याला हा बघा, हा खालचा दला करायचा. सकाळी तो लावला पूर्ण, आता हा लावला आहे. तर इकडे चिखल होईपर्यंत आपल्याला आता पुन्हा जायचं आहे दाढ काढायला. खालून इथं दाढ आणले तर माणसं खाली दाढ काढतायत. चला पुन्हा जाऊया दाढीत आणि दाढ काढूया. तर इकडं आपलं दाढ काढण्याचं काम चालू आहे. हे बघा, हे दादा आलेत मदतीला, खूप मदत करतात आम्हाला. त्यांची पण शेती आहे गावाला राजापूरला, पण कामानिमित्त इकडे असतात जयगडला. आणि अक्षय बघा, तर एक मित्र आला नाही, त्याला सुट्टी नव्हती. तर आता आपण पण दाढ काढूया, चला. आणि मग तिकडं लावायला जायचंय पुन्हा. तर पाऊस बघा, ढग बघा, मस्तपैकी वातावरण कसलं झालंय खत्री. तर काकी बघा का दाढ कशी काढते पटापट. मग काढ लवकर, बांध पटकन मूठ, बांध बांध.
बंड्याला काढला, बंड्या बाहेर नेतो त्याला वडी मग हा आडवा पडेल.
तर मंडळी नमस्कार, आता दाड काढून आपण आलो, इकडे चिखल झाले, तर आता आपल्याला हा दळा लावायचा आहे. मग या शेतावरचे 6 दळे पूर्ण होतील आणि फक्त दाडसा राहील इकडे, तो आपण नंतर लावू. तर चला आता या दळ्याची लावणी करून घेऊया. मोठे दले होते हे, दोन तीन दळे मोठे आहेत, तर आम्ही अर्धा अर्धा करून लावतो, कारण माणसं कमी पडतात पातेवरती, पाता जी असते त्यावरती, त्याच्यामुळे अर्धी पाता आता इकडून आणलेली आहे आणि अर्धी पाता तिकडची राहिली, ती आता आम्ही लावणार आहे. मग आपला दला लावून झाला की घरी जायचं आहे. तर चला आता राहिलेली पाता आहे ती लावून टाकूया. इकडे आपला दळा आता लावून पूर्ण होतोय, शेवट करतात आई बाबा. आणि आपल्याकडे जे पाहुणे आले होते अमरचे मित्र, त्यांनी आपल्याला खूप मदत केलेली आहे दाड काढायला, लावायला, आणि आता ते निघालेत घरी. तर चला मंडळी, मी पण चाललो आहे घरी, जाऊया आता घरी, चला. तर मंडळी चला आता घरी चाललो आहे. आणि आज रविवार होता, तर अमरनी पण सुट्टी, अमरला सुट्टीच, पण मी तर सुट्टी घेतली आणि 2-4 दिवस अजून सुट्टी असणार आहे लावणी लावेपर्यंत. तर आता घरी जाणार, फ्रेश होणार आणि कामावर जाणार, कारण लावणी आहे त्याच्यामुळं दुट्टी बदलून घेतले, नाईट घेतले, कारण आईबाबांना थोडी मदत पाहिजे ना, म्हणून. तर आजच्या दिवसाची आमची लावणी कशी होती हे तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न केला आहे. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि अशीच आपल्या कोकणातली मजा सारी पाहण्यासाठी कोकणवारी चॅनलला पुन्हा एकदा सबस्क्राईब करून घ्या. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत इथेच थांबतोय. Tata, bye bye.